पांडुरंग काशी करुनी स्नान, तीर्थरूपी चरण तेथे करीन नमस्कार. त्या चरणी माझा आत्मा लीन होईल सदा हा भाव तयाचे पायांवर. सोडी व्यर्थ काशी गंगाद्वार, भक्तिविना उरे न पावती नारायण. तुका म्हणे भक्तिभावाचा सागर, तोची पावन करितो जीवात्मा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी. आज आपण एका अभंगाचा अर्थ समजून घेणार आहोत. काशीला जाऊन स्नान करणं हे सर्व तीर्थांमधलं पवित्र मानलं जातं. पण संत तुकाराम महाराज म्हणतात, जर पांडुरंगाच्या चरणावर प्रेमाने वंदन केलं तर तीच काशी, तीच गंगा आपल्या घरीच प्रकट होते. पांडुरंग काशी करून स्नान, तीर्थरूपी चरण तेथे करीन नमस्कार. त्या चरणी माझा आत्मा लीन होईल सदा हा भाव तयांचे पायांवर. तुकाराम महाराज म्हणतात की पांडुरंगांच्या चरणामध्ये स्नान करणं म्हणजे सर्व तीर्थयात्रांचा सारांश आहे. फक्त पांडुरंगांच्या चरणावर एक क्षण मनोभावे डोकं ठेवून नमस्कार केला तर आपला आत्मा शुद्ध होतो. त्या चरणांशी जोडलेली भक्ती आपल्याला परमेश्वराशी एकरूप करते. सोडी व्यर्थ काशी गंगाद्वार, भक्तिविना उरे न पावती नारायण. तुका म्हणे भक्तिभावाचा सागर, तोची पावन करीतो जीवात्मा. तुकाराम महाराज म्हणतात, केवळ बाहेरून काशीला जाणं किंवा गंगेचं स्नान करणं पुरेसं नाही. जर आपल्या मनात भक्तिभावच नसेल तर त्या सगळ्या गोष्टी व्यर्थच ठरतात. खरा पवित्र भाव तोच जो अंतःकरणातल्या श्रद्धेतून जन्मतो. भक्ती म्हणजे बाह्य सोपस्कर नव्हे, तर आत्म्याचा देवाशी संवाद. पांडुरंगाचे चरण म्हणजे कृपेचं द्वार आणि त्या चरणांवर नमस्कार म्हणजे अहंकाराचं विसर्जन. तुकाराम महाराज आपल्याला शिकवतात, पांडुरंगाचा विचार मनात ठेवा, त्यांच्या चरणांना मनाने स्पर्श करा आणि आत्मा त्याच्यात विलीन होऊ दे. हीच खरी भक्ती. शेवटी तुमच्या मनातला पांडुरंग जागा झाला का? कमेंटमध्ये नक्की सांगा. पांडुरंग हरी. तुकाराम महाराज आपल्याला सांगतात, पांडुरंगाच्या चरणावर मनोभावे डोके ठेवलं की आपला आत्मा शुद्ध आणि पावन होतो. तुम्हाला हा अभंगाचा अर्थ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Bhaktiras Gatha चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला सगळ्यांनी मिळून एकच मंत्र उच्चारूया, पांडुरंग हरी, रामकृष्ण हरी.